नमस्कार, sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये एकदम हलका फुलका चवीला भन्नाट असा पदार्थ बनवतोय. बनवायला सोपा आहे, कमी साहित्यात बनवून तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. तर त्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी एक ताजं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी पुदिन्याची पाने, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची या ठिकाणी तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे, त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतली आहे. तुमच्याजवळ असणारी हिरवी मिरची जर तिखट असेल तर फक्त 2 हिरव्या मिरच्या या ठिकाणी तुम्ही वापरा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेताना पूर्ण पेस्ट करायची नाहीये, तर थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरून मी जाडसर वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण बारीक अशी याची पेस्ट मी केली नाहीये. तर इथे आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तर या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता किंवा अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तेल गरम झालं की आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले फुलले की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, तो कांदा घालायचा आणि आता कांदा तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे टोमॅटो मी छान मौसूद होईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे हिरवी मिरची, पुदिना आणि आलं लसणाचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि आता हे वाटणसुद्धा सर्व साहित्यासोबत आलं, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिन्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे हिरवी मिरची, आलं, लसूण, पुदिन्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर घालायची. धणे पावडर थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये वापरायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. या ठिकाणी गरम मसाला नाही वापरला तरी चालेल, पण बिर्याणी मसाला नक्की वापरा.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. पावडर मसाले व्यवस्थित भाजले जावेत, त्याचा कच्चेपणा जावा आणि मसाल्याला सुद्धा छान असं तेल सुटावं म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घालून हा मसाला पाण्यामध्ये तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने पाण्यामध्ये मसाला शिजवून घेतला की मसाल्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो आणि तुम्ही जो कोणता पदार्थ बनवताय तो चवीला अप्रतिम बनतो. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल सुटेपर्यंत पाण्यामध्ये हे मसाले मी छान असे भाजून घेतले आहेत. मसाल्याला तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 200 ग्रॅम इतकं मशरूम, एका मशरूमचे 4 भाग असं कट करून स्वच्छ पाण्याने एक 3 ते 4 वेळा धुवून घेतलं आहे. आता हे मशरूम यामध्ये घालायचं आणि मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. मशरूम परतून घेत असताना चमच्याने एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित परतलं जाईल आणि मसालेसुद्धा या मशरूममध्ये सर्व बाजूनी व्यवस्थित लागले जातील. तर इथे मशरूम एक 2 ते 3 मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. आता याच स्टेपला यामध्ये चवीनुसार किंवा 1 चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मशरूम मिक्स करायचं. तर या ठिकाणी आपण मीठ घातलं आहे, त्याचसोबत मशरूमला सुद्धा स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये थोडंही पाणी घालायचं नाही. कुकरवरती झाकण ठेवायचं, कुकरवरती फक्त झाकण ठेवायचं आहे, कुकर बंद करायचं नाही आणि एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती याला एक वाफ काढून घ्यायची. तर इथे एक 2 ते 3 मिनटं झाले आहेत, झाकण काढूया आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नव्हता, तरीसुद्धा या मशरूमला किती छान पाणी सुटलं आहे. आता यामध्ये इथे मी 1 वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तांदूळ धुवून लगेच वापरायचा आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपण बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच तांदूळ मी इथे वापरला आहे. तुम्ही त्याऐवजी घरामध्ये रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरता तो वापरलात तरीसुद्धा चालेल. तर इथे सर्व तांदूळ मी यामध्ये घालून घेतलाय. आता पुन्हा या भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत तांदूळ मिक्स करूया आणि मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. मसाल्यासोबत तांदूळ या पद्धतीने परतून घेतला की तांदळाची चव वाढते आणि आपण जो पुलाव, बिर्याणी, भात जे काही बनवतो त्याची चवसुद्धा वाढते. तर इथे एक 2 ते 3 मिनटं हा तांदूळ मी भाजून घेतलेल्या साहित्यासोबत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर मशरूमला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे इथे मी 1 वाटी तांदूळ घेतला होता. ज्या वाटीने मी पाणी घातलं आहे त्याच वाटीने 1 वाटी तांदूळ घेतला होता आणि त्याच वाटीने यामध्ये फक्त 1 वाटी पाणी घालायचं आहे. मशरूम आपण सुरुवातीलाच वाफवून घेतलं होतं, त्यामुळे अगदी सहज शिजतं आणि मीठसुद्धा आपण त्याच वेळी घातलं होतं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा.
तर इथे कुकरची दुसरी शिट्टी झाली आहे. गॅस बंद करूयात आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. यामध्ये जी हवा होती ती निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढूयात आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मोकळा असा हा मशरूम पुलाव बनून तयार झाला आहे. तांदळाचा प्रत्येक शीत वेगळा होतोय आणि हा पुलाव अजूनही गरम आहे. थंड झाल्यानंतर तर पूर्ण मोकळा होतो. तर इथे आपला मस्त चटपटीत असा मशरूम पुलाव बनून तयार झाला आहे. नेहमीच भाजी, भाकरी, चपाती खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी चेंज म्हणून हा मशरूम पुलाव नक्की बनवून पहा. चवीला भन्नाट लागतो. आता हा मशरूम पुलाव आपण सर्व करूया. तर इथे हा मशरूम पुलाव मी सर्व केलाय. तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त झालाय. त्याचप्रमाणे तुम्ही हा तांदूळसुद्धा पाहू शकता, छान मौसूद शिजला आहे. मशरूमसुद्धा एकदम परफेक्ट शिजला आहे आणि चवीला हा मशरूम पुलाव अप्रतिम लागतो. तुम्हीसुद्धा हा मशरूम पुलाव एकदा रात्रीच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये बनवून पहा, सर्वांना नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.